शिक्षक मतदारसंघाचे विद्यमान खासदार किशोर दराडे यांच्या नावाने एकाच ठिकाणी अर्ज भरल्याने आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांकडून आज दुपारी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या आवारात धक्काबुक्की करून मारहाण करण्यात आली होती.
आपली गाडी.
तुम्ही नाही नाही फॉर्म भरा, फॉर्म भरला, पण तुम्हाला कोणी काही दादागिरी केली, दम दिला का?
बूम खाली कर. तुमचं नाव काय? नाव काय तुमचं?
त्यामुळे संपूर्ण नाशिक शहरात एकच खळबळ उडाली होती. हा सर्व प्रकार घडल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचा नाशिकरोड पोलीस ठाण्यात मोठा ड्रामा देखील बघायला भेटला. विद्यमान आमदार किशोर दराडे यांच्या नावाच्या किशोर प्रभाकर दराडे या इच्छुक उमेदवाराला नाशिकरोड पोलिसांनी आमच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी किमान पाच ते सहा तास नाशिकरोड पोलीस ठाण्यात शिंदे गटाच्या म्हणजेच आमदार किशोर दराडे यांच्या समर्थकांनी ठिय्या मांडला होता. दराडे यांच्या समर्थकांची समजूत घालताना पोलिसांना प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागत असल्याचं दिसून येत होते. नाशिकरोड पोलिसांनी संबंधित किशोर प्रभाकर दराडे यांना त्यांच्या कुटुंबांच्या ताब्यात दिले. यामुळे शिंदे गटाच्या समर्थकांनी पोलीस ठाण्यातून काढता पाय घेतला. नाशिकरोड पोलिसांनी किशोर प्रभाकर दराडे यांना आमदार दराडे समर्थकांच्या ताब्यात न देता त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात दिले. यानंतर सर्व राजकीय नाट्याला पूर्णविराम मिळाल्याने पोलिसांनी देखील सुटकेचा निश्वास सोडलाय. आता आमदार किशोर दराडे यांच्या नावाचे साधर्म्य असलेल्या किशोर प्रभाकर दराडे हे पुढील काळात काय भूमिका घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.